मोठं क- कृषी प्रदर्शन तिसऱ्यांदा होत आहे, त्या संदर्भात काय सांगा?
हा. कृषी प्रदर्शन तिसऱ्यांदा होत आहे, चांगली गोष्ट आहे. RATNAGIRI च्या विकासाला कृषीच्या माध्यमातून, कृषी आणि कृषी उद्योगच्या माध्यमातून लोकांचं दरडोई उत्पन्न वाढवणं, जी डी पी वाढवणं आणि यासाठी लोकांना त्याची माहिती देणं आणि त्या दृष्टीने आजचे कृषी मेळावा किंवा महोत्सव होता. आणि आमच्या यादव साहेबांचं यात सगळं श्रेय त्यांचं आहे, प्रसाद यादवांचं.
कोकणाचा दृष्टिकोन अशा पद्धतीचे महोत्सव जे आहेत ते कोकणामध्ये वारंवार होणं गरजेचं आहे.
आपली सूचना मान्य करू आणि वारंवार घेऊ.
साहेब, निवृत्तीचे संकेत अशी चर्चा आहे अं, राणेंकडनं.
कोण कोणी कोणी दिले
आपल्याकडून?
असं नाही, वाक्य माझं नीट बघा, माझं वाक्य असं जे चाललं, जर मी रिझल्ट लोकांना देऊ शकलो नाही तर माझ्या ह्या पदाचा उपयोग काय, मग मी विचार करेन, असं वाक्य आहे. निवृत्त होतो असं नाही, जर माझ्या पदाचा उपयोग जनमानसाला होत नसेल आणि होऊ देत नसतील तर पूर्णविराम.
सर, तब्येत कशी आहे? थोडासा चक्कर आल्यासारखं वाटलं.
हा,
थोडीशी चक्कर घोळ आल्यासारखं वाटलं होतं, आता तब्येत कशी आहे?
तब्येत नाही, असं काय आहे, अशी बोलताना ते मी वर जातानाच माझं ब्लड प्रेशर लो झालं होतं आणि डायबिटीस सव्वा तीनशेच्या वर गेलं आणि त्याच्यामुळे थोडी चक्कर आली होती.
तब्येत कशी आहे?
आता मी परत ठीक आहे, आता परत एका शाळेत चाललो, येतात तर फॉलो मी.
दादा, thank you.